आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना.
गगनबावडा तालुक्याच्या विकासासाठी माजी आमदार चंद्रदीप नरके यांना विजयी करा, पी जी शिंदे यांचे आवाहन. गगनबावडा तालुक्यातील गावांमध्ये प्रचार दौरा. पर्यटन स्थळ असूनही विकासापासून वंचित असणाऱ्या गगनबावडा तालुक्याबरोबरच करवीर मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी माजी आमदार चंद्रदीप नरके यांना प्रचंड मतांनी विजयी करा, असे आवाहन जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष पी जी शिंदे यांनी केले. महायुतीचे उमेदवार माजी आमदार चंद्रदीप नरके यांच्या प्रचारार्थ गगनबावडा तालुक्यातील खडुळे, मुटकेश्वर, लोंगे, केळवे, म्हाळुंगे, साक्री, तिसंगी, मुसलमानवाडी, फकीरवाडी, निवडे, वेसर्डे, तामकरवाडी, असंडोली, देसाईवाडी, रावणवाडी, शिंदेवाडी, कोदेबूर खुर्द, ठाकूरवाडी, आंबेवाडी, कोदे बुद्रुक या गावांच्या प्रचार सभेत ते बोलत होते. यावेळी बोलताना पी जी शिंदे म्हणाले, मागील पाच वर्षात काँग्रेसच्या आमदारांनी सर्वसामान्य माणसांच्या अडीअडचणी व समस्यांकडे दुर्लक्ष केले, पण पदावर नसतानाही चंद्रदीप नरके यांनी विकास कामांसाठी शंभर कोटीचा निधी आणून आपले कार्यकौशल्य सिद्ध केले. चंद्रदीप नरकेंना कोणाच्याही दबावाला बळी न पडता प्रचंड मतांनी विजयी करा. यावेळी बोलताना गोकुळचे संचालक अजित नरके म्हणाले, नेहमीच मदतीला धावून येणारे चंद्रदीप नरके यांचे करवीरच्या जनतेशी जिव्हाळ्याचे नाते निर्माण झाले आहे. चंद्रदीप यांना गगनबावडा तालुक्याच्या समस्यांची जाण आहे, त्यांना विधानसभेत पाठवा असे आवाहन त्यांनी केले. यावेळी पंचायत समितीचे माजी सभापती लहू गुरव, गगनबावडा पंचायत समितीचे माजी सभापती एकनाथ शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले. भाजपचे जिल्हा सरचिटणीस डॉक्टर आनंद गुरव, भाजपचे तालुका प्रमुख स्वप्नील शिंदे, शिवसेना तालुका प्रमुख तानाजी काटे, रघु पाटील, दादू पाटील, राजाराम पाटील, शेकडो कार्यकर्ते, महिला, तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. गगनबावडा तालुक्यात भात कापणी व मळी मळणीचे सुगीचे काम सुरू असतानाही प्रत्येक गावात स्थानिक महिला व युवकांची मोठी गर्दी प्रचार यात्रेत दिसत होती. चंद्रदीप नरके यांच्या प्रचार सभांना मतदारांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. जांभळी कासार न्यूजसाठी गगनबावड्याहून राम करले.